नमस्कार मित्र हो, विधानसभा निवडणूक निकाल 2024 आता आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये पाहू शकता. तुमच्या मतदारसंघातील कोणत्या उमेदवाराला किती मते मिळालेली आहेत, किती मतांनी कोण उमेदवार विजयी झालेला आहे, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं चला पाहूया. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर सर्वप्रथम मित्र हो, गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये result result.eci.gov.in 2024 अशा पद्धतीने टाईप करून आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट आपल्याला या ठिकाणी दिसते पहा, या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. अशा पद्धतीने भारत निर्वाचन आयोगाची ही ऑफिशियल वेबसाईट आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता ही वेबसाईट जर आपल्याला हिंदीमध्ये पाहायची असेल तर या ठिकाणी डाव्या साईडला 3 रेषा दिसत आहेत पहा, यावरती क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला हिंदी भाषा दिलेली आहे पहा, हिंदी या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने हिंदीमध्ये ही वेबसाईट जी आहे ती ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपल्याला रिझल्ट पाहता येत आहेत. तर झारखंडची देखील निवडणूक झालेली होती, झारखंड राज्याची, त्यांचा देखील निकाल या ठिकाणी पाहता येतो. तर महाराष्ट्राची देखील विधानसभेची निवडणूक पार पडलेली आहे, त्याचा निकाल आता या ठिकाणी आपल्याला पाहता येणार आहे. त्यानंतर आता महाराष्ट्रावरती आपल्याला या ठिकाणी पाहू शकता कोणत्या पार्टीला किती सीट्स आतापर्यंत मिळालेले आहेत. सध्या मी मित्र हो लाईव्ह जो रिझल्ट आहे तो तुम्हाला दाखवत आहे. सध्या मित्र हो अजून निवडणुकीचा निकाल पूर्णपणे आलेला नाही, मतमोजणी सुरू आहे, त्यामुळे आकडेवारी खाली वर होऊ शकते, पुढे मागे होऊ शकते. सध्या लाईव्ह जो निकाल आहे तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता महाराष्ट्राचा निकाल आपल्याला पाहायचा आहे, आपल्या मतदारसंघामधील कोणत्या उमेदवाराला किती मतं मिळाली आहेत ही आपल्याला पाहायचं आहे. त्यासाठी महाराष्ट्राच्या यादीमध्ये हे पेज आपल्याला असं थोडंसं वरती स्क्रोल केल्यानंतर महाराष्ट्राच्या या ठिकाणी आपल्याला विवरण देखे हा पर्याय दिसतोय पहा, यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. तर विवरण देखे या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपण यादी पाहू शकता, जी की पार्टीनुसार म्हणजे प्रत्येक पक्षाच्या किती उमेदवारांच्या किती सीटा आलेल्या आहेत हे या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने पाहता येणार आहे. आता आपल्या मतदारसंघातील कोणत्या उमेदवाराला किती मते मिळालेली आहेत हे पाहण्यासाठी आपल्याला हे पेज थोडंसं अजून वरती स्क्रोल करायचं आहे. या ठिकाणी दिलेला आहे पहा निर्वाचन क्षेत्रवार परिणाम, तर निर्वाचन क्षेत्रावार चुने हा बॉक्स या ठिकाणी दिसतो, यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला मतदारसंघांची यादी जी आहे ती पाहायला मिळते. यातून आपला जो मतदारसंघ आहे तो आपल्याला निवडायचा आहे, सिलेक्ट करायचा आहे. आता मी उदाहरणादाखल मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचा मतदार जो आहे कोपरी मतदारसंघ, त्यांना किती मते सध्या मिळालेली आहेत, ते किती मतांनी आघाडीवर आहेत, ही आपल्याला मी या ठिकाणी दाखवणार आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचा कोपरी पचपाकडी मतदारसंघ आहे. यावरती आपल्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना 1,59,060 मते आतापर्यंत मिळालेली आहेत. 1,20,717 मतांनी त्यांनी आतापर्यंत आघाडी घेतलेली आहे. अजून मित्र हो, पूर्णपणे निकाल हाती आलेला नाही. संध्याकाळपर्यंत पूर्णपणे निकाल हाती येईल. तुम्ही तुमच्या मतदारसंघातील जे उमेदवार आहेत त्यांना एकूण किती मते मिळालेले आहेत, कोणत्या उमेदवाराला किती मते मिळालेले आहेत, अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही पाहू शकणार आहात. आता दुसऱ्या मतदारसंघाचा आपल्याला निकाल पाहायचा असेल तर परत आपल्याला बॅक घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला निर्वाचन क्षेत्रवार परिणाम जे आहे तो आपल्याला या ठिकाणी आपला निर्वाचन क्षेत्र म्हणजेच आपला मतदारसंघ आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. आता उदाहरणादाखल मी परत या ठिकाणी आपल्याला नागपूर दक्षिण पश्चिम, जो की देवेंद्र फडणवीस यांचा मतदारसंघ आहे, यावरती क्लिक केलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, देवेंद्र फडणवीस यांना 1,15,504 मते आतापर्यंत मिळालेली आहेत. 34,302ची आघाडी त्यांना आतापर्यंत मिळालेली आहे. शेवटचा हा निकाल नाही, अजूनपर्यंत निकाल हाती यायचे आहेत पूर्णपणे. मित्र हो, निकाल हाती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या मतदारसंघातील कोणत्या उमेदवाराला किती मते मिळालेली आहेत आपण अशा पद्धतीने आपल्या मोबाईलवरून घर बसल्या आपण पाहू शकणार आहात. तर मित्र, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.